वर्णव्यवस्था, जातीव्यवस्था या मध्ययुगीन कालखंडामध्ये यांनी फार कुरूप धारण केलेलं होतं, हे मी मान्य करतो. पण एका चुकीच्या व्यवस्थेचं प्रतिस्थापन हे दुसऱ्या चुकीच्या व्यवस्थेद्वारे करणं हे कधीच मान्य केलं जाऊ शकत नाही. फॉर एक्झाम्पल, गांधींची विचारधारा आणि आंबेडकरांची विचारधारा ही या बाबतीत फार भिन्न आहे. आंबेडकरांनी या सगळ्या व्यवस्थेला नाकारण्याचा प्रयत्न केला नि ही व्यवस्था कधीच संपली नाही. गांधींचा विचार या व्यवस्थेला सुधारण्यावर होता. गांधींनी हे मान्य केलं की भारत हजारो वर्षांपासून असा आहे आणि अनेक कुरीती इथं जन्माला आलेल्या आहेत, पण या कुरीतींना जर का संपविता आलं तर ते अधिक सोपं जाईल. भारतीय समाजामध्ये पूर्णपणे परकीय असलेले विचार मांडण्यापेक्षा जे खरे विचार आहेत, जे योग्य आहे किंवा जे स्वत्व आमचं आहे त्यांनाच आयडियल फॉर्ममध्ये आम्ही रिएस्टॅब्लिश करू शकतो का? भारतीय जाती परंपरा या मध्ययुगीन कालखंडामध्ये चुकीच्या होत्याच, पण याचा अर्थ जाती परंपरेला पूर्णपणे मोडून काढणं आणि एक नवीन समाजव्यवस्था स्थापित करणं हे असू शकतं का? आम्ही जातीयता संपवण्यामध्ये यशस्वी झालोय का? मागच्या 70, 75, 100, 200 वर्षांमध्ये कोणती जाती नष्ट झालेली आहे? कोणतीच नाही. याचा अर्थ जर का ते शाश्वत असेल तर त्या जाती व्यवस्थेचं शोषक स्वरूप संपवून त्याला निरंतर ठेवणं हे अधिक योग्य अप्रोच नसू शकतं का? मी कोणत्याही चुकीच्या व्यवस्थेचं समर्थन करत नाहीये, पण त्याच्या अस्तित्वाची पूर्ण कारणमीमांसा देखील करावी लागेल. ही जाती व्यवस्था जेवढी रिजिड आहे त्याची रिजिडिटी संपवावी लागेल. ही जाती व्यवस्था जेवढी स्पृश्य अस्पृश्यतेला धारण करणारी ते संपवावं लागेल. ही निम्न वरिष्ठ, उच्च जाती, निम्न जाती या व्यवस्थांना संपवावं लागेल. ते फक्त आणि फक्त एक सामाजिक ओळखीपुरते जरी मर्यादित राहिले तरी पुरेसं आहे, कारण त्याहून भिन्न तुम्ही याला तसंही संपवू शकलेला नाही आहे.
आंबेडकरवादाचं पूर्ण म्हणजे ध्येयच होतं जातीचं निर्मूलन.
एकही जातीचं निर्मूलन अजून झालेलं नाही.
हा, मग ते शक्य आहे का, प्रासंगिक आहे का ते?
मी तुम्हाला तेच सांगतोय की जेव्हा जातीचं निर्मूलन हा विषय मांडला जातो तेव्हा तो विषय जातीच्या निर्मूलनाचा नाही आहे, तो विषय जातीभेदाच्या निर्मूलनाचा आहे.
ओके.
जातीभेद संपतोय का? जातीभेद संपतोय. जातीभेद अनेक अंगी संपतोय. आज तेवढी जातीभेद तुम्हाला दिसणार नाही जेवढं 70 वर्ष आधी होतं. ही कंटिन्युअस प्रोसेस आहे, चालेल, पण आम्ही नेहमीच त्यावर प्रगती करतोय, नक्कीच त्यावर प्रगती करतोय. पण याचा अर्थ जाती संपल्या आहेत का? ज्यांनी जातीभेद संपवण्याचा प्रयत्न करण्याचा लढा दिला त्यांनी देखील जाती सोडलेल्या नाही आहेत. जातीयता ही एक चुकीची पद्धती असू शकेल ज्यामध्ये आहेच, ज्यामध्ये मागील अनेक वर्षांपासून अनेक कुरीतींचा समावेश झालेला आहे, पण ती व्यवस्था संपवणं भारताच्या बाबतीत तर्कसंगत वाटत नाही.
बरोबर.
कुणीच यशस्वी झालेलं नाही आहे. जातीभेद संपवता येईल, पण जाती व्यवस्था इथे स्थिर राहणार आहे.
ती हिंदूंव्यतिरिक्त बौद्धांमध्ये, जैनांमध्ये, ख्रिश्चनांमध्ये, मुसलमानांमध्ये देखील तुम्हाला भारतामध्ये जातीयता दिसून येते. ती आधुनिक कालखंडामध्ये, मध्ययुगात होती, प्राचीन कालखंडात होती, प्रत्येकांमध्ये होती. ती हिंदू शासकांच्या वेळेवर होती, मुस्लिम शासकांच्या वेळेवर होती, इंग्रजी शासकांच्या वेळेवर देखील तुम्हाला जाती व्यवस्था दिसून गेली. ती निरंतर चालते. जाती भेद निर्मूलन करा, नक्कीच करा, त्याला पूर्ण समर्थन आहे, ते किंबहुना करायला हवं, त्यातल्या प्रत्येक कुरीतींना संपवायला हवं. पण जाती कशा संपतील?